आहे का चांगले आहेत का? पानचट आहेत.
हम्म. हे लाल नाही.
हे हेल्दी हे निघलं की चांगलं.
ती पुन्हा चिरायची हे काय शेवटीला ती ते आपल्या इथे.
हां, हे तिथे मिरच्या आहेत. इथं बसले जेवायला, सुट्टी झालेली. मस्त टरबूज पार्टी चालली यांची. बघू आता कसं निघतं हे.
मासे बसते मासे.
हां, हे असंच कापून द्यायला पाहिजे होतं.
हम्म.
एक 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 तोडून खाल्लं असतं त्यांनी.
कसला आहे?
टरबूज पार्टी चालली आहे बघा इथं. शेतातल्या मला किती माल खा. आणि तिकडं जेवायला सुट्टी झालेली, ते माल झालेला अर्धा टन आहे ना तो?
हम्म.
अर्धा टन झाला ना? पाचशे किलो आहे ना बॅगा? होय,
हो, पाचशे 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 बॅगात
पाचशे किलो आहे ना? चालतं. हम्म. आणि इकडं ज- हां, झाडाखाली अजून जेवायला बसलेले आहेत.
आणि पचास बाकी आहे.
हे पूर्ण शेत आपलंच आहे मागचं.
मामाची हिंदी.
हम्म.
आणखी पचास बॅग बाकी आहे.
पचास बॅग बाकी.
हाँ, पचास.
कितना बॅग बाकी है? पचास बाकी है. <laughs> रुकेंगे कहीं उस टाइम तक?
हाँ,
छः बजे सात बजे तक रुकेंगे.
खाना खाने के बाद भर देना.
खाना खाने के बाद.
हाँ,
खाना खाने के बाद स्लो होते आदमी.
ऐसे का?
<laughs> इंजिन स्लो होता है.
ती द्या, ती देऊन या चाकू.
नहीं नहीं, जल्दी जल्दी करना है.
तर टरबूज पाहिजे छोटा छोटं पाकेट बडा धमाका. बघू दे ते समोर दाखवा असं डायरेक्ट व्हिडिओ समोर.
या, हाँ,
मागून दाखिलं पुढून.
हे छोटे आहे.
बना
हे बघा कसं आहे, पूर्ण लाल आहे, बिना केमिकलचं आहे.
ये वाला.
हा? कसं आहे, गोड आहे का पानचट आहे?
गोड आहे.
गोड आहे का? मला एक फोटो द्यावं बरं.
द्या की तिकडे चाकू द्या इकडे.
दहा रुपये द्या
हा, देतो की दहा रुपये.
नगदी.
पूर्ण
आणि उगाच चिरून बसला.
जेवण व्हायचंच अजून त्यांचे.